नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय loksatta.comचा एक विशेष भाग जो आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना वाहिलेला. मित्रहो, आज आहे 1 ऑगस्ट म्हणजेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा स्मृतिदिन आणि आजच्या या स्मृतिदिनी आपण लोकमान्यांचा पाकिस्तानशी संबंधित एक वेगळा अनोखा किस्सा समजून घेणार आहोत. असं अनेकदा होत असतं की राज्यकर्ते जातात, नवीन राज्य येतं आणि गोष्टी बदलल्या जातात. म्हणजेच इंग्रज भारतातून निघून गेले आणि त्यानंतर इंग्रजांनी दिलेली जी नावं होती ती बदलण्याची एक लाट सुरू झाली आपल्याकडे आणि भारतामधल्या अनेक ठिकाणी इंग्रजांनी दिलेली नावं आपण बदलली आणि आपली भारतीय नावं आपण त्या ठिकाणांना दिली. जसं हे भारतामध्ये झालं तसंच हे पाकिस्तानमध्ये देखील झालं. आपल्या सर्वांना स्वातंत्र्याचा इतिहास माहिती आहे की संपूर्ण भारत होता एकत्र, एकच एक, आणि फाळणी झाली, दोन तुकडे झाले. एका बाजूला पाकिस्तान झालं, पलीकडच्या बाजूला पूर्व पाकिस्तान झालं आणि मधला जो भाग होता हा भारताचा भाग राहिला. दोन वेगवेगळे देश झाले. पाकिस्तानामध्ये देखील असंच झालं की पाकिस्तानामध्ये जी वेगवेगळी नावं होती ती नावं पाकिस्तानमध्ये बदलण्यात आली, पाकिस्तान सरकारने बदलली किंवा त्या त्या ठिकाणच्या स्थानिक सरकारने बदलली. अनेक नावं ही इंग्रजी नावं होती, इंग्रजांशी संबंधित नावं होती, ती बदलली. त्याशिवाय पाकिस्तान हे मुस्लिम राष्ट्र आहे, तर त्यामुळे त्यांनी काय केलं तर जी हिंदू नावं होती ती हिंदू नावं देखील पाकिस्तान सरकारने आणि तिथल्या स्थानिक सरकारांनी बदलली. पण एक नाव मात्र आज देखील आपण पाकिस्तानात गेलो तर आपल्याला कायम आहे हे लक्षात येईल आणि ते नाव आहे टिळक इन्क्लाइन. बरोबर आहे, हे टिळक हे आपलेच टिळक म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळकांचं नाव आज देखील पाकिस्तानामधल्या सिंध प्रांतामधलं जे हैदराबाद आहे त्या हैदराबादमधल्या सर्वात मध्यवर्ती ठिकाणाला आजही टिळक इन्क्लाइन म्हणूनच ओळखलं जातं. याचा एक खूप महत्वाचा आणि रंजक असा किस्सा आहे, लोकसत्तेशी संबंधित आहे थेट. लोकसत्तेचे आपले सहसंपादक होते अरविंद गोखले. तर या अरविंद गोखलेंचा अभ्यास हा अरविंद गोखलेंनी टिळकांवर खूप अभ्यास केलाय. टिळकांवरची अनेक पुस्तकं गोखले सरांची प्रसिद्ध आहेत. अगदी अलीकडे टिळक पर्व नावाचं एक पुस्तक गोखले सरांनी लिहिलं आणि याच्या संदर्भात संशोधन करत असताना त्यांना हे लक्षात आलं की आजही पाकिस्तानामध्ये हे ठिकाण आहे ज्याचं नाव आहे टिळक इन्क्लाइन. मग त्यांनी काय केलं तर याची खातरजमा करायला पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला संशोधक म्हणून काम करता त्यावेळेला त्याचे पुरावे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पाकिस्तानातल्याच एका विद्यापीठामध्ये जहीदा रहमान जाट नावाच्या एक त्यांच्या अतिशय उत्तम परिचित होत्या, त्यांना त्यांनी ईमेल केलं आणि असं कळवलं की मला अशी माहिती मिळाली आहे की पाकिस्तानामध्ये टिळक इन्क्लाइन नावाचा परिसर आजही आहे, त्या परिसराचं नाव बदललेलं नाहीये.
तत्काळ त्यांना त्याचं उत्तर आलं ईमेलद्वारे आणि त्यांनी सांगितलं की हो, हे खरं आहे की आजही हैदराबादच्या मध्यवर्ती भागामध्ये जो परिसर आहे त्याचं नाव टिळक इन्क्लाइन असंच आहे. गांजो नावाची एक खूप मोठी टेकडी आहे आणि या टेकडीवर हे हैदराबाद शहर पाकिस्तानातलं वसलेलं आहे आणि तिथे हा टिळक इन्क्लाइन हा आज शहराचा अतिशय मध्यवर्ती भाग आहे. त्यांनी आणखीन एक इंटरेस्टिंग माहिती दिली, ती अशी होती की टिळक इन्क्लाइन हे नाव का पडलं, तर 1920 साली बाळ गंगाधर टिळक हे प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेले होते आणि एक प्रचंड मोठी सभा झाली ज्याला लाखो लोक तिथे उपस्थित होते आणि लोकांनी खूप मोठी मिरवणूक काढली टिळकांची. टिळकांची ही मिरवणूक काढली त्यावेळेला तिथले हैदराबादमधलं जे विद्यापीठ होतं, अनेक महाविद्यालय होती, या महाविद्यालयांमधले तरुण जे होते, जे स्वातंत्र्य चळवळीशी संबंधित होते, त्यांनी त्या संपूर्ण सभेसाठी तिथे स्वयंसेवक म्हणून काम केलं. प्रचंड मोठी सभा झाली, लाखोंच्या संख्येने लोक तिथे उपस्थित होते आणि ही सभा टिळकांनी अक्षरशः गाजवली. आणि ज्या पद्धतीने टिळकांनी ती सभा गाजवली त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच या परिसराचं नाव टिळक इन्क्लाइन असं झालं आणि आजही म्हणजे स्वातंत्र्याला आता एवढी वर्ष उलटून गेली आहेत त्यानंतर देखील आजही त्या परिसराचं नाव तेच आहे. ते नाव आजही स्थानिकांनी बदललेलं नाही किंवा पाकिस्तान सरकारने देखील बदललेलं नाही. मला असं वाटतं की हा खूप मोठा असा भाग आपल्या इतिहासातला आहे आणि टिळकांचं काम, टिळकांचं स्वातंत्र्य चळवळीतलं योगदान हे किती मोठं प्रचंड होतं हे देखील आपल्याला यामधून लक्षात येतं. या निमित्ताने अरविंद गोखले यांनी हेही जाणून घेण्याचा प्रयत्न केला की टिळक इन्क्लाइन हे नाव 1920 पासून अस्तित्वात आलं, टिळक तिथे गेल्यानंतर अस्तित्वात आलं, पण मग त्याच्या आधी या परिसराचं नाव काय होतं, तर त्यामध्ये असं लक्षात आलं की त्या परिसराचं नाव टपाल इन्क्लाइन असं होतं. त्याचं कारण टपाल कार्यालय, एक महत्त्वाचं टपाल कार्यालय हे त्या भागामध्ये होतं आणि म्हणून त्या भागाचं नाव होतं टपाल इन्क्लाइन. पण ही लाखोंच्या संख्येने आलेल्या भारतीयांची, म्हणजे त्यावेळच्या भारतीयांची जी प्रचंड मोठी सभा झाली, ज्यांनी स्वातंत्र्य आंदोलनाला आपल्या प्रचंड मोठं पाठबळ मिळालं, म्हणजे त्या सभेबद्दलचा वृत्तांत असा आहे की अनेक मान्यवर, अनेक त्यावेळचे तत्कालीन श्रीमंत मंडळी जी होती ती त्यावेळेला टिळकांच्या सभेला आली होती आणि या टिळकांच्या सभेला ती फक्त आलीच नाहीत तर त्यांनी खूप मोठ्या देणग्या देखील स्वातंत्र्य समरासाठी म्हणून टिळकांना दिलेल्या होत्या. तर प्रचंड गाजलेली अशी ती सभा होती आणि म्हणून टपाल इन्क्लाइनचं नंतर झालं टिळक इन्क्लाइन आणि आज देखील हा परिसर टिळक इन्क्लाइन म्हणूनच ओळखला जातो आणि हे तुमच्या माझ्यासाठी, टिळक प्रेमींसाठी खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आज टिळकांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने मला असं वाटलं की हा टिळकांशी संबंधित अतिशय महत्त्वाचा किस्सा जो आहे हा आपण समजून घ्यायला हवा. तर टिळकांविषयीचे, लोकमान्य टिळकांविषयीच्या अशा अनेक रंजक गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या असतील तर संदर्भासाठी सांगून ठेवतो की अरविंद गोखले यांचं पुस्तक पुण्याच्या राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलेलं आहे आणि टिळक पर्व या नावाने ते बाजारपेठेत उपलब्ध देखील आहे. तर मित्रहो, आज टिळक स्मरण दिनाच्या निमित्ताने आपण टिळकांशी संबंधित, पाकिस्तानशी संबंधित टिळकांचा एक अनोखा आणि वेगळा किस्सा समजून घेतला. Loksatta.comचे सर्व व्हिडिओ असेच पाहत राहा. यूट्यूब चॅनल आमचं सबस्क्राईब करा. फक्त सबस्क्राईब करू नका, तर ते लाईक आणि शेअर देखील करा.